इंदापूर बसस्थानक बनले बेशिस्त पार्किंगचा अड्डा... एसटी कर्मचाऱ्यांकडूनच बसस्थानकात दुचाकीची पार्किंग.... सुरक्षेच्या दृष्टीने लावलेले सीसीटीव्ही कॅमेरेही झाले धूसर. 12 कॅमेरे आवश्यक असताना केवळ 6 ते 7 कॅमेरे. इंदापूर बसस्थानकावर फायर यंत्रणाही सक्रिय नाही. इंदापूर बसस्थानक बेशिस्त पार्किंगचा अड्डा बनलाय. प्रवाशांसाठी बनवलेल्या बस स्थानकात थेट एसटी कर्मचाऱ्यांच्या दुचाकीच पार्किंग केल्या जात असल्याने ही बस स्थानक नक्की प्रवाशांसाठी आहे की दुचाकी पार्किंगसाठी असा प्रश्न पडलाय. दुसरी बाब म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने बसस्थानकावर 12 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची आवश्यकता असताना केवळ 6 ते 7 कॅमेरे कार्यान्वित आहेत. मात्र त्याचंही चित्रीकरण अस्पष्ट असल्याने प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. तर मागील 4-5 दिवसांपूर्वी बसस्थानकात जळाली होती. मात्र अशा घटना पुन्हा पुन्हा घडल्या तर सुरक्षेसाठी आवश्यक असणारा फायर यंत्रणाही इंदापूर बस स्थानकावर नसल्याचं समोर आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.